नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तर न अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर विषय आहे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्गात सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागांतर्गत गट क मधील पुरवठा निरीक्षक संवर्गातील एकूण तीनशे चोवीस पदांकरता भरती प्रक्रिया सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी परीक्षा घेण्यात आली होती. प्रस्तुत परीक्षेचा निकाल जो आहे तो वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याच्या संदर्भातली आलेली ही संपूर्ण माहिती आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी अन्न व नागरी पुरवठा विभागाची परीक्षा दिलेली आहे, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये झालेली आहे, त्यांच्यासाठी हे चोवीस जून सॉरी चौदा जून दोन हजार चोवीस रोजी हे अन्न व नागरी पुरवठा विभागाकडनं आलेलं अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे त्यांचा निकाल वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत उपलब्ध होईल. याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट होतं. जर ज्यांनी पेपर दिलेला आहे त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्या संदर्भातले आलेला अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.